तर नमस्कार सगळ्यांना, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> तर आज बघा सगळं वेगळं वेगळं दिसायला लागलंय. भाच्या आल्या त्या साडीमध्ये आणि मी आली ड्रेसमध्ये. होय, उलटच झालं. तर चला आज दोन्ही भाच्यांचा मस्तपैकी मेकअप करायचा, रील्स बिल्स काढायचा. तुम्ही बघ चालच काय काय रील्स काढणार आम्ही, कसं कसं. आता बघा या दोघींना साडी घालून तयार केलंय मस्तपैकी, कशा दिसते नवऱ्या.
आणि ही ब्लाऊज मामीने शिवलेला ब्लाऊज घातला आम्ही.
हां, तर दोघींना पण शिवलेला आहे ब्लाऊज, मीच शिवलेला आहे. तर चला.
बघा.
हां, पाठचे साईड, पाठचे साईड दोघींची पण सेमच आहे.
असे.
तर चला आपण पुढं बघा काय काय गमती जमती होत्या त्या. हे गळ्यातलं राहू द्या का नको?
काय बी करा. तुमच्या मनात.
काय बी करा.
कानातलं घातलं.
घातलं कानातलं पण.
तर चला आता साड्या घालून झाले आणि कानातलं, गळ्यातलं, नाकातलं सगळं घालून झाले. आता हेअरस्टाईल आणि मेकअप राहिलाय. तर चला आपण हेअरस्टाईल करूया. हेअरस्टाईल पण योगिता येते, योगिताला हेअरस्टाईल.
दिसेना मला काय.
हां, ती उन्हानं जरा हे होते. चला आम्ही हेअरस्टाईल करून घेतो. तर झाली बघा आमची हेअरस्टाईल कंप्लीट. तर चू दाखवावं बघा, अशी हेअरस्टाईल केली मस्तपैकी.
पिंजरा.
पिंजरा वेणी. तर आता तनूची पण तशीच सेम करायची आहे. चला लागू मार्गाला. तर झाली बघा ह्यांची पण मस्तपैकी हेअरस्टाईल एकदम खटाखट टकाटक तयार. तर चला आता पुढची प्रोसेस, आपल्याला तोंडाला काय काय मेकअप करायचा आहे, रंगरंगोटी करायचं आहे. चला.
चला.
तर झाला बघा एवढा असा मेकअप. दाखवा बरं अजून काय काय राहिले.
लिपस्टिक आणि डोळ्याचं.
तर चला ते पण करून घ्या. आता करत करत धावता येत नाही, सगळी झोपले ती. बघा काय करायचं आता, ह्यांना उठवी ती आणि व्हिडिओ फोटो काढायला होती, असं करते. मी हाय पारुशी, पण माझ्या भाच्यानं ठेवले ते यावं.
कसं आहे, झालं का नाही रेडी एकदम खटाखट टकाटक? तर चला आता मस्तपैकी सगळं रेडी झालेलं आहे आमचं, मेकअप वगैरे, साडी वगैरे, हेअरस्टाईल पण. आता रील्स काढायची बारी. चला रील्स पण काढू. मामाला उठवलंय झोपेतनं मस्तपैकी. मामा पण झोपेतनं उठून तयार झाले तर रील्स काढायला. का तर म्हणून मी पण काढतो यांच्या संग रील्स.
एखाद दुसरा आपला काढायचा असतो फोटो बिटू. एवढ्या नटले तर म्हणल्यावर कशाला वाया जाऊ द्यायचं तुम्ही.
मग एवढ्या वेळ कळत नव्हतं का? एकटीच अपदत होती, व्हिडिओ काढते, मेकअप करते.
अगं, उठल्या उठल्या बघितलं म्हणलं ही पुरी कोण आले त्यात ती खडबडून उठलो म्हणलं नवीन पुरी कोण आले, त्याच्यामुळे बघतो तरी आपल्या घरच्या भाच्या त्याच्या आईचा राडावर. मग आता नटलो तर जाऊ दे म्हणलं आता.
चला मग, चला आपण रील्स काढूया.
हा, चला चला घातलं मग. चला फायनली रील्स आपली मुझसे अब दूर ना आ जा.
चालू करा त्या.
केलं.
करू का?
मुझसे अब दूर ना जा.
करू का?
आपण चाल तिला.
चालू.
थांबवत थांबवत करायला आपलं ऊन पोळायला लागले वरनं. बघू जरा चांगलं आलंय का होय?
कब क्या ग खुशी बस.
तो काय मागत राहते तरी कुठं माग राहते तरी.
तर चला आमचं झालं आता रील्स वगैरे काढून. आताच आताच तुम्ही बघितलं आम्ही अंगार सा अंबर सा लगता है मेरा सामे केलं. तर चला पुष्पा टू पिक्चर आल्यावर बघायला जाऊ आपण. <laughs> तर झालं आमचं रील्स झालं, मेकअप झालं, सगळं ओके मध्ये खटाखट. चला टाटा बाय बाय टकाटक.
मामी येते आमचे मेकअप आर्टिस्ट असं करायचंय.
असं नव्हतं, मला असं करायचं.
आता काय करा बघा, नवरी कशी लाजते.
मी नाही बाबा लाजत बिजत काय.
हा बरं चला मग टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.